काय करते ग?
काय वा?
टाकी टावी टावी टाक, थंड टावी टाक ग. टावी टाक टावी.
भिजून आलता म्हणल्यावर काय हात पाय धुयाल का? कशाला हात पाय धुयाल? आधी सर्दी आणि खोकला ना.
चिकनात सगळी भरले राडा
हा, कशाला इथं आल्या घरात पुसलं असतं की. भिजून आलता म्हणलं हात पाय धुयाचच नाही तर आधीच मला झालाय तुम्ही.
चाकर थंड वाढायला चला तुझा.
ठेवते ठेवते चला. हात पाय पुसा की तवर टावेला.
आता पुसलं की अजून कुठे इकडे राहिलं?
जरा पाणी तर मी आले, थांबा बाहेर ना.
अजून कुठे चालली अगं ती चहा?
आले आले, थांबा.
गाडी म्हणलं कुठे गेली इकडे अजून कोणाला बाहेर? काय आणलं अजून?
अहो तुळशीची पानं आणली हो, तुम्हाला सर्दी खोकला म्हणून पानं टाका म्हणलं, तुळशीची दोन तीन पानं आणली ती का?
नेमक्या त्यात काय काय टाकायला लागल्या?
लवंगा आलं आणि तुळशीची पानं चांगलं असतंय हो तुम्हाला, खोकला सर्दी येत नाही म्हणून टाकते की.
जा बाई टाक जा.
चांगला दूध हे बकळ टाकून करते की.
कर कर कर. काय राहिले का अजून?
नाही काय आता झालं.
नाही, मग मला जरा चहा प्यायला वाटलं.
का हो?
ते ही कुठे आहे त्या?
काय?
काल ते बाजारात आणलेल्या मावऱ्या ते कुठे आहे त्या? मेथी मोहरी.
हाय हाय ते घरात ठेवले त्या.
कोथिंबीर.
कोथमीर टाकत ठेवली हाय की.
आहे का? नाही काय करा आता जरा फोडणीच दे, अजून तेवढंच राहिले आता. म्हणजे तुला बी जरा नवऱ्याच्या पेल्या पाचल्याने वाटेल आणि मला जरा पेल्या वाटेल. काय चा करणारे झाल्या जाग.
अहो तुमच्या तब्येतीसाठीच मी केलं हो, एवढं काय काय घालून तुम्हाला सर्दी खोकला येऊन इथून भिजून आला या.
नाही नाही ती तेवढंच राहिले आता. ती मेथी मोहरी बी घाल आणि अशी कोथिंबीर बी टाक, मग ती फोडणी म्हणजे च्या पेल्या मला वाट कशी माझ्या पदरात पडली जाग.
बया कुठली तरी वस्तू चांगली केली का चांगले म्हणलाय का तुम्ही? सतत नावच ठेवताय.
नाही नाही कधी नाही दे बाय देऊ देऊ लय माया करते बाय माझी माई झाली लय माया ग, कशी माझ्या पदरात पडली.
तुमच्यासाठीच केलंय की मी. कवा तर चांगलं केलंय केलंय म्हणता का तुम्ही? सतत नावच ठेवताय.
नाही नाही कर कर टाक तेवढं मेथ्या मोहऱ्या बी टाक ना अशी ती फोडणी म्हणजे तुला जरा चहा पाहिजे नवऱ्याला वाटेल ती.
मी ते मावला कशाला टाकते ती? आलं लवंगा तुळशीची पानं चांगली असते ती टाकलेली.
कोणच्या देवाला नावाज केलं तर कशी माझ्या पदरात पडली बायको ना.
आता मीच म्हणायचं, तुम्हीच म्हणा की मीच म्हणायला पाहिजे तर.
नाही तू म्हणा पाहिजे म्हणजे उलट झालं काय?
असतंय ना.
म्हणजे उलट झालं काय?
मग मीच म्हणायला पाहिजे कसं माझ्या पदरात पडला तुम्ही.
चांगलं आहे.
कुठलीही गोष्ट केली तर चांगलं म्हणत नाही ना, हो ठेवताय सारखं.
म्हणजे तू म्हणायचं वाक्य मी म्हटलो काय?
मग असतंय बी.
नाही उलट झालं काय? मग सारखं बायकोच म्हणायचं, नवऱ्याने एकदा म्हणावं काय हा काय काय नवऱ्याने बी एखादा म्हणा बरं म्हणावं काय कशी माझ्या पदरात पडली.
नवऱ्याला कशाला म्हणायचं? नवऱ्याला म्हणायचं नसतं.
अगं होईल का शिजल का आज? उरक की अगं, उरक की.
थांबा घ्यावं आले, चांगला शिजू द्या की तर.
त्या करणारे झाल्या तू एक जगा इकडेच.
मला चांगला चहा नको हा करायला. आधी सर्दी आणि खोकला, पावसात भिजून आलाय.
वत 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 लागले तर माझा माझी मला वत.
आले आले आले.
आली ती थोडा आली, कुठे गेली? ठेव ठेवायचं थोडा.
आत्या.
सासूनच्या सुनच्या केल्या जरा सासूला जरा कळ कसा असतो चहा ते. काय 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 घातलंय आज काय कळ नाही त्या.
आत्या.
गालसात त्या ह्याच्यात चाळणीनं चहाच खाली पडणार आज.
घट्टमट चहा केलेला आहे, काय काय घातले माहिती आहे का? सर्दी आणि खोकला रट्ट्यात गेलं पाहिजे तर जरा चहा प्या.
तुला तुला दवाखान्यात हाही करायला हवा बघ सिस्टम पैसे जमा करायला.
नका बाई, साऱ्या गावात आपल्याला काय करायचं? आपल्या आपल्या माणसं पुरतं करायचं.
नाही, आयुर्वेदिक दवाखाना करते गावात.
नको नको.
मी तीन मोहरीन लसूण आणि टाक तेवढंच राहिलं, तू टाकाय नाही दिली.
नको, पाणी घेतलं.
आलं टाकू का, लवंग टाकू का, तुळशीची पानं टाकू का? बघ की काय काय टाकून चहा केलाय मग तिने.
बरं केला की बाबा, गेलाच कुठल्या मंत्र्याला हेडीव काढायला आणि जीवाला येऊन पडला, भिजून गारा झाला.
मग आता आपल्या समाजाचा आता तेवढं करायला नको का?
करायला पाहिजे, पण आजारी पडलाय, आता कोण येतंय बघायला?
असं त्याला काय असं चहा केला बघ, कसला भारी चहा केला बायको माझ्या.
सर्दीनं जाम झाला म्हणून तर त्यानं चहा केला, आलं तुळशी टाकून.
त्याची येताना भिजलो पावसात, त्यामुळे सर्दी झाली वाटत
मग काय भिजून आलास?
तरी किती लवकर आलं म्हणा ना, आता उद्या तासात सांगू गाठ्या सोपं सोपं आहे.
मग काय तर, गाडीला लाईट नव्हती अजून, अंधा बिंदार पडला असता. मी काळजी करत बसली, पोरगा अजून ना, पोरगा अजून ना.
तरी नेहमी आता सोडलं भाषेत तर तसं ते साहेबाचा वेळ तेवढा घेतला आणि निसटलो, जाऊ दे म्हणलं तिकडे आता. बाकी
साहेबांनी विचारलं तर का तुला बाबा, तापान भाजायला लागला.
इच्छा नाही आता, एकटा मी एकटाच बरा पडलो जरा सगळं गाव होतं.
गेला शिकणं पदर त्या जाळून सणा, गाडी घेऊन सणा, मुलकाचं लांब का लांब.
असं आता समाजासाठी आपल्याला तेवढं पाहिजे का नको?
काय करायचं, लेकरू माझं तापान भाजायला लागले की.
तेवढं राहतच असतं याला.
सर्दीनं जाम झाला.
चहा काय एक नंबर चहा केला अगं.
चांगला लागला.
कशी माझ्या पदरात पडली काय?
चांगलं झालं ते.
बघा तुम्ही गावात होता की काय काय करते.
नाही, चहा एक नंबर झालाय, कसला भारी चहा केलाय. रोज असंच करत जागा चहा. मी म्हटलं कसला तर करते काय की.
होय होय, करते की.
आता काय कर, आता जे खातो ते हात झाला तेवढा झोपेचा वाईट आला माझ्या मला पुन्हा झोप उठलं.
बर बर बर.
डॉक्टर गोळी एक दिली, तेवढी गोळी गोळी आणि झोपतो जाऊन.
हा. बर बर बर.